नमस्कार मित्रांनो, महाज्योती फ्री टॅबलेट योजनेअंतर्गत जी काही अपात्र विद्यार्थ्यांची यादी पब्लिश झालेली आहे महाज्योतीच्या वेबसाईटवरती, तर ती यादी विद्यार्थ्यांना मोबाईलमध्ये कशा पद्धतीने डाउनलोड करायची आणि आपलं नाव त्याच्यामध्ये कसं चेक करायचं याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच जर तुमच्या यादीमध्ये नाव तुम्हाला दिसत नसेल तर तर तुम्हाला कशा पद्धतीने त्याची माहिती घ्यायची किंवा नाव कसं चेक करता येईल याबद्दलची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर यासाठी मित्रांनो तुम्हाला ब्राउझरमध्ये Mahajyoti dot O R G dot in हे सर्च करून इथे या पोर्टलवर यायचं आहे. इथे तुम्ही याल अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर मधात तीन डॉट दिसते, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर चार नंबरचं जे काही नोटीस बोर्डचं ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नोटीस बोर्डवर आल्यानंतर पाहू शकता इथे J double NEET C E T दोन हजार सव्वीस ऑनलाईन परीक्षापूर्व प्रशिक्षणाकरिता अपात्र विद्यार्थ्यांची यादी एकोणतीस तारखेला लागलेली आहे. कधी डेटसुद्धा पाहू शकता. त्यानंतर क्लिक हिअरवरती क्लिक जर केलं तर इथे परिपत्रक आणि अपात्र विद्यार्थ्यांची यादी, तर परिपत्रकवरती क्लिक केल्यानंतर परिपत्रक डाउनलोड होऊन जाईल. हे परिपत्रक तुम्हाला वाचायचं असेल तर वाचू शकता. सर्वांना जी काही सूचना देण्याकरिता हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. तसेच खालचं ऑप्शन आहे या ठिकाणी अपात्र विद्यार्थ्यांची यादी. जसं तुम्ही अपात्र विद्यार्थ्यांची यादी या ऑप्शनवरती क्लिक करसाल तसं तुमच्या मोबाईलमध्ये जे काही एकोणपन्नास हजार विद्यार्थी त्यांची पी डी एफ जी आहे ती एकत्र डाउनलोड होऊन जाईल. त्यानंतर हे डाउनलोड झालेली पी डी एफ तुम्हाला ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर तिथे अशा पद्धतीची तुम्हाला लिस्ट पाहायला मिळेल. यामध्ये तुम्हाला तुमचं नाव शोधायचं. त्यासाठी कोणत्याही याला पी डी एफ रीडरमध्ये ॲप्लिकेशनमध्ये याला ओपन करायचं आहे पी डी एफ रीडरच्या, आणि ते सर्चचं ऑप्शन असते प्रत्येक पी डी एफ रीडरमध्ये, तिथे तुमचं नाव टाकायचं आहे किंवा तुमचा जे काही ॲप्लिकेशन I D होता फॉर्मवरचा तो I D तसाच्या तसा I D ते तुम्हाला सर्च बारमध्ये टाकायचा आणि सर्च करायचं. तर तुमचं नाव दिसत दिसेलच तुम्हाला. जर तरी दिसत नसेल तर तुम्हाला हेल्पलाईनचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्या हेल्पलाईनवरती कॉल करून तुम्ही तुमचं नाव किंवा I D number सांगून सुद्धा तुमच्या अर्जाची स्थिती कोणत्या कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला हे तुम्हाला ते सांगतील. जर हेल्पलाईनवरती नंबर लागला नाही तर तुम्हाला एक ते दोन वेळा कॉल करायचा आहे, कारण की बरेच विद्यार्थी कॉल करतात म्हणून फोन लागत नाही, तर ते तुम्हाला नक्की सांगतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही यादी डाउनलोड करायची होती. आपल्या मित्रांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.